नमस्कार, मी महेश चव्हाण, संपादक सीएम न्यूज.
नमस्कार, मी तन्मय पाटील, संपादक सह्याद्री टाइम्स सातारा.
दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये इतिहासात पहिल्यांदाच अत्यंत चुरशीची प्रमुख तीन उमेदवारांमध्ये लढत होते आणि खरं तर राजकीय क्षेत्रातील तज्ज्ञ असतील किंवा एकंदरीत जनसामान्यपैकी लोक असतील, या कुणालाच या विधानसभा मतदारसंघात नक्की काय निकाल लागू शकतो याचा अंदाज बांधणं थोडंसं अवघड आहे. याचं कारणही असं आहे की या देसाई घराणं आणि पाटणकर घराण्यामध्ये गेले जवळपास पन्नास ते पंचावन्न वर्ष सत्ता आलटून पलटून आहे आणि अनेक वेळा यापूर्वीही अपक्ष म्हणून तिसरा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे, परंतु या दोन्ही घराण्यांनी तिसऱ्या उमेदवाराला जवळही फिरकू दिलं नाही आणि प्रथमच आता जे mahavikad aaghadi चे उमेदवार आहेत तरुण नेतृत्व असणारे हर्षद कदम हे थोडेसे तगडे उमेदवार लागलेत आणि त्यामुळेच यावेळची विधानसभा निवडणूक पाटण तालुक्यातली अत्यंत चुरशीची होते आणि त्यामुळेच अंदाज बांधणं वेगळं आहे. खरं तर आपण आज आजच्या या भागामध्ये निकाल काय लागू शकेल किंवा याविषयी फारसं बोलणार नाही, तर आपल्याला हे जे प्रमुख तीन उमेदवार आहेत यांच्या पर्सनॅलिटी विषयी त्यांची जी राजकीय ताकद असेल, ज्ञान असेल, कौशल्य असेल आणि काम करण्याची हातोटी म्हणा किंवा मानसिकता याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम पाटण तालुक्यातील जे शंभूराज देसाई आहेत यांची पार्श्वभूमी पाहता त्यांना राजकीय वारसा मिळालेला आहे. राजकारणातील राजकीय वारसा ज्याला म्हणतो घराण्यातून आलेला आहे, तर तो वारसा त्यांना मिळालेला आहे. आणि काय होतं त्याच पद्धतीनं विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजित पाटणकर यांनाही राजकीय वारसा मिळालेला आहे.
हं.
आता राजकीय वारसाच्या बाबतीत आपण ज्यावेळी बोलतो त्यावेळेला काय बहुधा असं होतं की मराठी भाषेत म्हण आहे, आयतं मिळालं तर त्याला माणसाची किंमत राहत नाही. अगदी त्याच पद्धतीनं एक उदाहरण देतो मी की सत्यजित पाटणकर जे विक्रमसिंह दादा दादांनी खरं तर राजकारणात चांगलं काम केले. आज तालुक्यातील जनता त्यांच्या कामाचं कौतुक करतात, जे डोंगर भागात रस्ते असतील त्या कामाचं, परंतु त्यांचेही चिरंजीव यांची मानसिकतेचा आपण विचार करूया.
बरोबर.
ते आता या निवडणुकीच्या वेळी तर ठळकपणे काय लोकांसमोर म्हणतायत की आम्हाला गडगंज असा आहे आणि आम्हाला आवश्यकता नाही की रस्त्यावर उतरून लोकांचं नेतृत्व करावं, लोकांचा आग्रह आहे म्हणूनच आम्ही आता या निवडणुकीला उभं आहे.
हं.
ही मानसिकता थोडीशी कशी वाटती, एक वेगळेपणाची वाटती, थोडीशी घमेंडीची वाट, तुम्हाला काय वाटते घमेंडीची?
स- साहजिक आहे, कारण कसं होतं, ज्या वेळेला तुम्ही एका राजघराण्यातून असाल किंवा ज्या वेळेला तुम्ही आपण जे म्हणतो ना की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आपण ज्यावेळेला जन्माला येतो, अशा पद्धतीमध्ये किंवा अशा ह्याच्यामध्ये त्यांचं जे लहान बालपणापासून हे जे हे झालेलं आहे, त्यामुळं कसं होतं की आपसुकच त्यांच्या तोंडून येणं साहजिक आहे. परंतु म- पाटण तालुक्यातली जनता ही गरीब आहे, भोळी बाबडी आहे आणि त्या जनतेला अजून तेवढासा अंदाज नाहीये. आणि ही दोन घराणी जी आहेत, ही जी आतापर्यंत सत्ता आहे किंवा जे काही राजकारण समाजकारण हे या दोन घराण्यामध्ये चाललेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की तिसरा कोण उमेदवार इथं तयार होऊन देत पण नाही आणि होणार पण नाही. त्यामुळे तुम्ही जे म्हणालात की अं, म- घमेंडीची भाषा आहे, हे येणं साहजिक आहे.
आता आपण दुसऱ्या उमेदवाराचा विचार करू, जे शंभूराज देसाई आहेत, तत्कालीन गृहमंत्री बाळासाहेब देसाई आहे, यांचंही खरोखर खूप चांगलं काम होतं.
हम्म.
आजही लोक त्यांची या ज्या ज्या वेळेला निवडणुका वगैरे असतील किंवा सर्वसामान्य वातावरणात त्यांचं नाव काढतात, कौतुक करतात. तर ह्या शंभूराज देसाईंना सुद्धा राजकीय वारसा हा सहज मिळालेला आहे. मला आठवतंय की कॉलेज काळामध्ये शंभूराज देसाई ज्या वेळेला बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होती आणि त्यांना चेअरमन करायचं होतं, तर त्यांना कॉलेजवरून असं आणलं मिरवणुकीने त्यांना चेअरमनपद बहाल केलं. माझा मुद्दा हाच आहे की जर आयतं मिळालं तर अपवादी आहे त्याला, पण आयतं मिळालं तर त्याला फारशी किंमत राहत नाही.
हम्म, हम्म.
तोच प्रकार आता ह्या दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत वारंवार दिसून आलेला आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो, याचं कारण असं आहे की पाटण शहर पाटण तालुक्याचं ठिकाण आहे. महाराष्ट्राच्या नकाशावर किंबहुना देशाच्या नकाशावरती झलकलेलं गाव आहे ते भाग्यलक्ष्मी कोयना धरणामुळे.
हो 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 प्रश्नच नाही.
अत्यंत नैसर्गिक दृष्ट्या विपुल साधन संपदा उपलब्ध असणारा हा तालुका आहे.
हो, समृद्धी समृद्धी.
असं असताना पाटण तालुक्याचं जे ठिकाण आहे, शहर आहे, या शहरात काय आहे हो? एक कॉलेज सोडलं तर बघा गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वीचं पाटण आणि आजही पाटण शहर तेच आहे. शहरामध्ये कुठलाही मोठा दवाखाना नाही, शहरामध्ये चांगले रस्ते नाहीत, मोठे रुंद असे रस्ते नाहीत, पुरेसं पाणी लोकांना मिळत नाही.
हा, हॉस्पिटल नाही. हम्म.
शहरामध्ये आता लोकांच्या या निवडणुकीच्या वेळात तर संतप्त लोक झालेत की साधी मुतारी शहरामध्ये नाहीत.
नाही नाही.
आणि या शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी अनेक वेळा नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांचे चिरंजीव आता निवडणूक लढत, काय या शहराची अवस्था आहे?
राधाकृष्ण.
या शहरामध्ये साधा रोजगार मिळू शकेल अशा संस्था नाहीत किंवा उद्योगधंदे नाहीत. अगदी मग आता शंभूराज देसाईंना सुद्धा बराच काळ आपल्याला पंधरा वीस वर्ष सत्ता मिळाली आहे, म्हणजे नेतृत्व ते करत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
मग असं असताना पाटण तालुक्याचा विकास होत नाही, म्हणून या अनुषंगाने या जे उमेदवारांच्या पर्सनॅलिटीच्या चर्चा आपण करतोय, हर्षद कदमांच्या बाबतीत तुमचा अनुभव काय?
आता कसं आहे, तुम्हाला पहिल्या प्रश्नाच तुम्हाला उत्तर सांगू, म्हणजे तुम्हाला मी हे करतो. विषय काय आहे की तुम्ही जे म्हणाले की पाटण तालुक्याचा प्रामुख्याने पाटण शहराचा विकास नाहीये, जे पंधरा वर्षापूर्वी जसं शहर होतं तसं आहे. तुम्ही मला सांगा, एखाद्या नेत्याची मानसिकता जर आपलं शहर बदलायची असेल तर शंभर टक्के त्यामध्ये बदल होईल का नाही मला सांगा.
झालाच पाहिजे.
हा, मरी दौलतनगर ह्या भागामध्ये तुम्ही बघा, हे दोन नेते जे आहेत, पाटणकर असतील ते किंवा शंभूराज देसाई असतील, तर शंभूराज देसाई विद्यमान आमदार आहेत किंवा त्यांच्याकडे काही शासकीय पण होती, मंत्री पण होते. आपापल्या मतदारसंघामध्ये आपल्या सोयीच्या किंवा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत, ती आपण नाकारू शकत नाहीये. पण हे बघा, पाटण तालुक्याचा रस्ता त्यांनी तसाच ठेवलाय का सांगा? कारण तिथं त्यांना पाहिजे असं लीड मिळतं का? नाही. ते कुणाच्या माथ्यावर जातं? पाटणकरांच्या जातं. मला तुम्ही सांगा, हे जे आतल्या गोष्टी ज्या विरोध आहेत ना, त्याच्यामुळे हा विकास खुंटलेला आहे. मी नाही करायचा, तू नाही करायचा. दुसरा विषय, तुम्ही जे म्हटलं की हर्षद कदमांचं, एक लक्षात घ्या, हर्षद कदम हे नवे जरी असले का नाही तरी त्यांचं विजन मोठं आहे. दुसरी गोष्ट, तो असा उमेदवार आहे जो युपीएससीचा स्टडी, युपीएससीचा अभ्यास करून आलेला आहे. पारंपरिक नेत्यांपेक्षा त्याची दूरदृष्टी थोडीशी वेगळी आहे. आणि तुम्ही जर त्याचा जाहीरनामा जर नीट पाहिला असेल तर त्याच्यामध्ये हॉस्पिटल असतील किंवा रस्ते हे ह्या सगळ्या गोष्टी एक विजन पद्धतीने तो माणूस काम करत आहे. साहजिक आहे त्याचा रिझल्ट त्याला त्या पद्धतीने मिळेल.
कदाचित लोकांना आपण वाटतोय हा जो भाग करतोय ती कुठल्या उमेदवाराची ही करण्यासाठी असेल किंवा त्याचा मोठेपणा, पण ॲक्च्युली वस्तू ग्राउंड रियालिटी जी पत्रकार म्हणून आम्ही शंभूराज देसाई यांना अनेक वेळा पाहिलेलं आहे, त्यांचं काम पाहिलेलं आहे.
नाही नाही.
तसंच सार्वजनिक बांधकाम मंत्री, तत्कालीन बांधकाम मंत्री जे विक्रमसिंह दादा जे आहेत सरकार ज्यांना आपण म्हणतो, त्यांचंही काम पाहिलेलं आहे. सत्यजित पाटणकर सभापती होतो त्यावेळीही त्यांचं काम पाहिलेलं आहे, आजही आम्ही त्यांचं काम पाहतोय. हर्षद कदमच्या बाबतीत असं म्हणतोय की एक त्यांची उमदं नेतृत्व आहे आणि सर्वसामान्य घरातून आलेलं आहे, वारसा नसलेला आहे.
हम्म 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 वारसा
साहजिक आहे त्यांना लोकांच्या विकास कामाच्या बाबतीत तळमळ दिसते त्यांच्यामध्ये. आजही काय होतं, सर्वसामान्य जनता जेव्हा प्रश्न घेऊन नेत्यांच्याकडे जाते त्यावेळेला सर्वसामान्य जनतेला आपला उमेदवार, आपला जो नेता आहे की तो आपला असं वाटलं पाहिजे, हक्काने त्याच्याजवळ बसून तुमचे प्रश्न मांडता आले पाहिजे, त्यांनी तेवढा सपोर्ट केला पाहिजे.
बोललो.
असं वातावरण ह्या दोन उमेदवारांच्या बाबतीत तुम्हाला तर आम्हाला तर तेव्हा दिसलं नाही. असं मी म्हणत नाही की त्यांनी लोकांना झिडकारले शंभूराज देसाईंनी वगैरे.
हम्म
शंभूराज देसाईंचा स्वभाव असा आहे, थोडासा आपण तापट स्वरूपात ज्याला म्हणतो, पण एक आता लोक म्हणतील की शंभूराजांच्या बाबतीत तुम्हाला चांगले गुण काही दिसतच नाही, जरूर आहेत, शंभूराज देसाई यांची काम करण्याची पद्धत हातोटी आहे, ती झटपट आहे.
हं.
शंभूराज देसाई जागेवरती निर्णय घ्यायला एक प्रकारे सराईत आहे, हे लोकांना आवडतं. काम होत असेल तर हो म्हणतात आणि नसेल तर नाही म्हणतात.
नाही हां.
हे लोकांना त्यांचा शंभूराजाचा गुण आवडतो.
एकोणीस
आता झालंय काय वस्तुस्थिती सांगतो, शंभूराज देसाईंनी कामं केलेत गेल्या अडीच वर्षामध्ये, पण थोडंसं असं झालंय की तालुक्यामध्ये त्यांच्या विचाराच्या ग्रामपंचायती जिथे जिथे आहेत तिथं तिथं त्यांनी थोडी थोडी निधी वगैरे चांगलं टाकलेलं आहे.
हां, बरोबर. मला मगाशी तेच म्हणायचं होतं की त्यांच्या विचाराचे
आणि थोडंसं काय होतंय, शंभूराजांना दोष देता येत नाही.
हं.
हे अगदी सार्वजनिक बांधकाम मंत्री तत्कालीन जे विक्रमसिंह पाटणकर त्यांच्या काळापासून ही पद्धत चाललेली आहे, हे आम्ही सुद्धा अनुभवले. म्हणजे विक्रमसिंह पाटणकरांनी जे केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे केलं, तेच आज शंभूराज देसाई यांचे शंभूराज देसाई स्वतः करतायत किंवा त्यांचे कार्यकर्ते करतात.
कार्यकर्ते.
फक्त एक एखादं गाव आपल्या विचाराचं आहे तर तिथे फक्त त्या विचाराच्या लोकांना, त्या गटातील लोकांना कसा फायदा होऊ शकेल अशा पद्धतीचंच काम करायचं. म्हणजे समजा एखाद्या गावामध्ये चार भावकी असतील आणि जर त्यातल्या दोन भावकी शंभूराज देसाईंच्या विचाराचे आहेत आणि दोन भावकी पाटणकर घराण्याच्या विचाराच्या आहेत किंवा त्यांच्या पक्षाच्या विचाराच्या आहेत, तर या दोन भावकींना मग काय काय नेमकं विकास काम केलं फायदेशीर होऊ शकतो.
हं, हं.
मग नाही यांच्या गावात त्या तिथंच काम करायचं, तिथंच एखादा मंदिर उभारायचं, निधी द्यायचा.
हां, समजलं.
ही जी पद्धत आहे पाटण तालुक्याला लागलेली थोडीशी ही वाईट सवय आहे, ती कुठेतरी बदलायला हवी असं मला ठामपणे वाटतं.
हं.
आणि हे थोडंसं नवीन उमेदवाराला किंवा नवीन नेते नेतृत्वाला ज्यावेळी तालुका संधी देईल त्यावेळी हे होऊ शकेल.
हां.
तुम्हाला काय वाटतं?
अ, अगदी बरोबर बोलला तुम्ही. जसं तुम्ही आता शंभूराज देसाईंच्याबद्दल बोलला किंवा सत्यजित पाटणकर यांच्याबद्दल बोलला. पण एक ज्या वेळेला आपण आता ग्राउंड रिपोर्ट करतो, आपण जेव्हा आपण लोकांमध्ये मिसळतो, त्यावेळेला बघा एक सुप्त लाट आहे. पहिली गोष्ट आहे. ते तेच पारंपरिक प्रतिस्पर्धी, ती तीच लोकं, तेच ते चेहरे, ह्याला ही पाटण जनता कंटाळली. हे लोकांचं म्हणणं आहे, माझं म्हणणं नाही आहे.
आपण आता त्या त्या अनुषंगाने नंतर बोलूच या. आपल्याला फक्त आज या तिन्ही उमेदवारांच्या पर्सनॅलिटीवरतीच बोलायचं आहे.
हां, मग तशा पद्धतीने तुम्ही जर विचार केला, जसं तुम्ही देसाईंचं किंवा पाटणकरांचं म्हणला, तर त्या तोडीच म्हटलं तर हर्षद कदमांनी त्या बाबतीमध्ये स्वतःचं इम्प्रोव्हायझेशन केलेलं आहे.
मला आता या अनुषंगानेच मुद्दा आठवला की शंभूराज, जो आपण कंटिन्यू थोडासा लिंक तुटली आपली, शंभूराज देसाई काम करतायत, कोणालाही अमान्य नाही, पण गेल्या अडीच वर्षाच्या कालावधी त्यांचं असं झालं की थोडंसं त्यांना मंत्रिपद मिळालं आणि जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जवळीक त्यांची वाढल्यामुळे साहजिक आहे त्यांचा राज्य लेवलचा विचार केला तर त्यांना थोडंसं मोठं बहुमान मिळाला आणि इथे थोडीशी त्यांची गफलत झाली.
हं, हं. ते
वरच्या लेवलला त्यांचं विमान गाडी जेव्हा पळायला धावायला लागली आणि साहजिक आहे जास्तीत जास्त वेळ त्यांनी तालुक्यात न देता बाहेर दिला हे खाजगी तेही मान्य करतात बरं का.
चालू झाले.
गेल्या अडीच वर्षामध्ये तालुक्याच्या विकास कामांच्याकडे थोडंसं त्यांचं दुर्लक्ष झालंय हे तेही मान्य करतात आणि आत्ता त्याचा परिणाम जो आहे तो आत्ताच्या या इलेक्शनमध्ये नक्कीच त्यांना दिसतोय, सगळ्यांना जाणवतोय.
करतात. जाणवतोय, जाणवतोय, जाणवतोय.
आता आपण हर्षद कदमच्याकडे येऊया. हर्षद कदमचं आता नवीन आहे, वय कमी आहे, पण त्यांच्यामध्ये जी धमक आहे माणसांना एकवटण्याची किंवा माणसांना आपल्या जवळ करण्याची धमक आहे, खरंच ती चांगली आहे.
हम्म. हम्म. गोड बांधण्याची. हा. हो.
आणि सर्वसामान्य कुटुंबातला ही व्यक्ती असल्यामुळे ही लोकांना न्याय देऊ शकते असं आता प्र, म्हणजे आपण प्रथम दर्शनी तर नक्कीच दिसतंय.
ऍक्च्युली
आपण आपण असं नाही की त्यांचं कौतुक करतो, पण जे दिसतंय ते तर मान्य करावं लागेल.
दिसतंय. हो हो. करावं
जे आहे ते नाही, आम्हाला हर्षद कदम चा पुळका असण्याचं कारण नाही, ना देश देसाईंचा ना पाटणकरांचा, पण जे दिसतंय धमक आहे त्या व्यक्तीमध्ये.
ना देसाईंचा आहे किंवा ना पाटणकरांचा आहे. हो हो हो.
जर यदा कदाचित पाटण तालुक्याच्या लोकांनी विचार केला की अरे दोन घराण्यामध्ये अनेक वेळा आपण त्यांना गेली पन्नास पंचावन्न वर्ष संधी दिली, तर नवीन नेतृत्वाला संधी द्यायची, कारण तुम्ही किती दिवस या दोन काय होते पाटण तालुक्याचाच आपण केवळ विचार करतोय असं नव्हे, तर सर्व राजकीय क्षेत्रामध्ये असं दिसतंय की एखादं नेतृत्व करायचं मग त्याचा कोणतरी मुलगा येतो, त्याला नेतृत्वाला संधी द्यायची, लोकांना त्यांची अपेक्षा असते आणि जनता पण तसेच करते, परत त्याचा मुलग्याचा मुलगा, अरे तुमची परंपरा कुठेतरी खंडित होणार एक नाही.
संधी दिली. हो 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 हो. तेच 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 तेच
तालुक्यातील जनता असेल किंवा त्या मतदारसंघातील जनता असेल यांना कुठेतरी संधीला लोक लोकप्रतिनिधित्व करण्याचं किंवा नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे नाही.
मिळावं.
पण लोक हा विचार मानसिकतेतून बाहेर यायला तयार नाही. आणि पाटण तालुक्यामध्ये ही मानसिकता जी आहे ती खूप वाईट असं म्हणता येईल. आपल्याला काय मिळू नये, आपण केवळ सतरंजी उचलायच्या का लोकांच्या, लोकांचे प्रश्न सुटायचे असतील तर कुठेतरी जे सत्तेचं विकेंद्रीकरण होणं हे महत्वाचं आहे.
विकेंद्रीकरण. तुम्ही आता जे म्हटलात का नाही की ही सत्ता बाहेर का जात नाही ह्या दोन घरांच्या, याचं उत्तर मी सोप्या शब्दात सांगतो. जर देसाई गट असेल किंवा पाटणकर गट असेल, बघा दगडाला जरी म्हटले मत द्या तरी देणारी लोक आहेत. बघा जर काय माहिती ही मानसिकता आहे की माझा नेता जर म्हणला ना की ह्याला मत द्या तर त्यालाच मत द्यायचं, ही मानसिकता आहे. हा एक एक प्रकारची त्यांनी काय म्हणू म्हणू शकतो आपण, एक हे बसवून दिलेली आहे त्यांनी, ती त्या मानसिकतेच्या बाहेर लोक जात नाहीत, हे लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही कुठलाही नौखा उमेद का याच्या अगोदर उमेदवार उभे नव्हते का तुम्ही सांगा मला.
आणि अरे ते माथाडी कामगाराचे जे नेते आहेत नरेंद्र पाटील यांनी सुद्धा प्रयत्न करून पाहिलाय अनेक लोकांनी, पण या दोन्ही घराण्यांनी तिसऱ्या शक्तीला आत एंट्रीच करून दिली नाही.
हा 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 पाहिला होता. हा अनेक लोक. हा दिली नाही. हा
याच्या कारणामध्ये या दोन्ही गटाचंही फायद्याचं राजकारण आहे.
अगदी फायद्याचं राजकारण आहे. आणि दुसरी गोष्ट, आज जी जी उमेदवारी आता महाविकास आघाडीकडून हर्षद कदम यांना मिळालेली आहे ही सहजासहजी साहेब मिळालेली नाही. हा ऐका, हा ह्याच्या पाठीमागं सुद्धा हर्षद कदमांची जनाक्रोश मोर्चे असतील किंवा बाकीच्या सभा असतील किंवा त्यांनी केलेले काम आहे, हे काम आहे.
बरोबर आहे, बरोबर. गेल्या काही त्यांनी काम केलं, बरोबर.
पण ही एक गोष्ट आणखीन एक आहे की मागे जे उमेदवार उभे राहत होते त्यांची अशी काही पार्श्वभूमी होती का जे या दोन बलाढ्य लोकांच्या उभे राहत होते? हे तसं नाही, हे तिकीट सहजासहजी त्यांना मिळाले नाही. याचा अर्थ त्या तिसऱ्या व्यक्तीमध्ये किंवा तिसऱ्या घरामध्ये जेव्हा उमेदवार उभे राहतो ना त्याच्या पाठीमागे दम आहे, हा दम आहे, हे आपण विसरून चालणार.
दम आहे, बरोबर, दम आहे, दम आहे, मान्य केलं पाहिजे, बरोबर बरोबर.
हा हा हे मान्यच करावं लागेल. पण हे जनतेच्या म्हणजे म्हणतो ना की जनतेला कळलं पाहिजे. आता ती जनता शेवटी जनता जनार्दन आहे, ती त्याच्या मनातील ते करेल. पण माझं वैयक्तिक असं मत आहे की जर तिसरा पर्याय पाटण तालुक्याला मिळत असेल तर पाटण तालुक्यानं त्यामध्ये विचार करायला पाहिजे.
नाही, जनतेनं विचार करायला पाहिजे. कारण मला माझं तर वैयक्तिक मत वैयक्तिक आहे, असू शकतं, प्रत्येकाला वेगळं मत असू शकतं की आपला नेता असा असावा की त्याच्याकडे सहज सहज मोकळीक असावी, मुजरे घालायची गरज पडली नाही पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर.
मी केवळ पाटण तालुक्याचं म्हणतो असं नाही, आपला नेता आहे म्हणजे कोणीतरी गॉड फादर आहे, देव आहे. अरे देव तुम्ही दिलेला आहे, तो तुमचा सेवक आहे, मुजरे घालायचं काय तुमचं काय संबंध येतो कुठे? असं एवढं सहज उमेदवाराकडे जाताना, नेत्याकडे जाताना आपल्याला वातावरण पाहिजे.
सहज वाटलं पाहिजे. हा
अशा पद्धतीचं नेतृत्व इथून पुढे लोकांनी स्वीकारावं असं माझं प्रांजळ मत आहे. आणि त्यात मला नाही वाटत चुकीचं काय किंवा गैर काय आहे. काय नेता म्हणजे कोण असो, त्याला काय वर त्याला आपणच मोठं केलेलं असतं, आपण संधी दिली असते, नाही बाबा माझं काम करायचं तुला, मग त्याला एवढं मुजरे घालापर्यंत यायचं काय काय आवश्यकता काय?
शंभर
आणि हे थोडंसं वातावरण जर यदा कदाचित जनतेनं हर्षद कदमला दिलं तर तेवढं तुम्हाला स्पेस जनतेला मिळणार आहे.
हा मिळू शकतो. हो हो
आपण आता परत ह्याच्याकडे येऊ की आता सध्याच्या निवडणुकीचा कल काय असा विचार करता तर उमेदवारांनी कसा विचार केला, आपण जनतेचा नंतर पाहूया. तर आपण सत्यजित पाटणकरांच्याकडे येऊया किंवा त्यांच्या गटाच्या लोकांची मानसिकता अशी आहे की जसं सांगली पॅटर्न झाला आणि आमचा फायदा झाला असं की आता shivsena मूळ तुमची एकनाथ शिंदेची शिवशिंदे शिंदेची जी shivsena आहे तिकडे तुमचं शंभूराज देसाई आहे आणि ही मूळ shivsena जी ठाकरे घराण्याची आहे तिकडे हर्षद कदम आहेत.
हो एकनाथ शिंदे. हो हो हा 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 तिथे हर्षद कदम, हर्षद कदम. हो
मग आता ह्या हा जो सत्यजित पाटणकर आहे किंवा त्याचा गट असा विचार करतोय की आता मतं जी फुटतील हर्षद कदमची ती देसाईची फुटतील आणि मग मत विभाजन झाले आणि त्याचा फायदा आम्हाला मिळेल आणि म्हणून आता ती थोडक्यात एक प्रकारची खुशीत गाजर खात आहेत. पण माझं वैयक्तिक मत असं असं नाही होणार.
हो
बघा, अंदाज कदाचित माझा अंदाज चुकू शकेल, आपल्याला यथावकाश कळेल, पण माझं ठाम मत आहे असं होऊ शकणार नाही. देसाई मूळ जी शिवसैनिकांची तालुक्यामध्ये एक साधारणतः दहा ते बारा टक्के मतदान आहे ते जरूर हर्षद कदमला मिळू शकते.
हा हा
आता जे मत हर्षद कदमला जी एक्स्ट्रा मतं आता जास्त मिळ मिळू शकतील असा माझा अंदाज आहे. ती कुठली मतं आहेत? एक तर देसाई यांच्यावरची नाराजी असलेली, गेल्या अडीच वर्षात त्यांनी जे काय केलं त्याला त्यांच्यावरचे जो गद्दारीचा जो शिक्का बसलेला आहे त्यांना त्याला वैतागलेली जनता, ती जी मतं आहेत ती हर्षद कदमला मिळणार आहे.
नाराज असणार आहे. हो शंभर टक्के.
दुसरी गोष्ट जी विकासाच्या बाबतीत त्यांनी आता जे शंभूराज देसाई चित्र उभं केले आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, जे जे हर्षद कदमांनी आरोप सुद्धा तसे केले की रस्त्याची कामं त्याच्यामध्ये थोडंसं भक्कमपणा दाखवलाय की बाबा न झाली कामच झाली नाहीत किंवा त्या दर्जाची झाली नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, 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 हो. हां, दिसून येतं. दिसून येतं. आलं बरोबर.
अगदी त्यांनी अमान्य केलं नाही की कामं काहीच झाली नाहीत, कामं जरूर झाली आहेत, निधी त्याच्यावर जरूर पडलाय.
हो.
बघा हर्षद कदम काय म्हणतायत, निधी जरूर त्याच्यावर पडलाय, पण त्या निधीचा पुरेपूर वापर झाला नाही, तिथे गैरकारभार झालेला आहे, याच्यावर हर्षद कदमनी बोट ठेवले आणि नेमकी ती परिस्थिती जनतेचे सुद्धा अनुभवास येते. म्हणून ही जी नाराजीची मताचा जो आहे मोठा बंच तो हर्षद कदमकडे जाणार आहे.
हां, हां, हां.
आणि सत्यजित पाटणकरांच्याकडे काय गेल्या दादांच्या नंतर सत्यजित पाटणकरांचं काय नेतृत्व आहे, काय मोठं आहे त्याचं, आणि त्यामुळं सत्यजित पाटणकरांची च्या ती गटाची जी मतं आहेत ती साहजिक आहे कमी झालेली आहेत, त्यामुळं ती जी मतं कमी झालेली मतं आहेत आणि ह्या तिन्ही उमेदवारांच्या पर्सनॅलिटीचा किंवा भावी नेतृत्वाचा जर विचार करता तर साहजिक आहे जी सहानुभूतीची लाट आता सध्या पाटण तालुक्यात तिन्ही उमेदवार प्रमुख उमेदवारांपैकी हर्षद कदमकडे असल्यामुळं ती जी मतं आहेत ती हर्षद कदमला मिळतील असा माझा अंदाज आहे.
काय पक्ष वाढवले. हं. हो, हो. एकंदरीत हो. नाही, अगदी बरोबर आहे तुमचं, कारण कसं होतं.
आता तुम्हाला सांगतो की पाटणकरांच्या बाबतीत काय झालं, गेले कित्येक वर्ष त्यांनी तो पर्याय बाळासाहेब देसाई सहकार साखर पर्याय द्यायचा म्हणून तो तिकडे कारखाना उभा करायचा प्रश्न आहे आणि तो कारखाना काय अजून कित्येक वर्ष चालवायचा दिसत नाही.
हो. कारखाना.
आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गमतीचा भाग आहे त्यांनी म्हणजे तो कन्व्हेअर बेल्ट जो असतो त्याच्यावरती काय मोह्या टाकून हा चाचणी झाली असे दाखवले, पण तो बेल्टमधून ऊस पुढे पुढे जातं हे दाखवलं नाही.
हो, हो.
जनता तालुक्यातील एवढी मला नाही वाटत की अडाणी आहे की त्यांना म्हणजे यंदाही कारखाना चालू होईल असं चित्र दिसत नाही.
असं
वस्तुस्थिती काय आहे ती ॲक्च्युली आम्ही स्पॉटला जाऊन पाहणी केलेली नाही, त्यामुळे त्याच्याविषयी ठामपणे सांगू शकत नाही, पण चित्र तर प्राथमिकदृष्ट्या तसं दिसतंय.
सांगू शकत नाही.
त्यामुळे एकंदरीत या आत्ताच्या निवडणुकीचा अंदाज करणं थोडंसं कठीण वाटतंय आणि तसा ठाम अंदाज या तिन्ही उमेदवारांपैकी कोण बाजी मारणार आहे ते कोणी सांगू शकेना.
हं. हो, हो. मग सांगू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
अगदी बरोबर बोललाय की ही तिरंगी लढत जरी असली तरी अंदाज बांधणं ह्या वेळेला म्हणजे कुणालाच अंदाज बांधता येणार नाही असं अशा मताचा मी पण आहे. कारण तिन्ही बाजूला तिन्ही उमेदवार आपापल्या परीने प्रयत्न करतायत, आपापल्या परीनं शर्थीचे प्रयत्न करतायत, पण जनतेच्या मनात काय चाललंय हे मात्र अजून तर काही कळून येत नाही. आपण एवढे आता ग्राउंड रिपोर्ट करतोय, हे करतोय, परंतु साहजिकच आहे की संमिश्र स्वरूपाचा कल आहे.
नाही साहेब, याचं कारण आहे की तुम्ही आता तारळे भागाचा विचार केला तर तारळे भागामध्ये शंभूराज देसाई यांचं आणि पाटणकर यांचं बालाबल बलाबल जे आहे ते समान होतं, पण आत्ताच्या निवडणुकीमध्ये थोडासा त्याच्यात फरक झालेला दिसतोय, जाणवतोय की इथे आता सत्यजित पाटणकरांना बऱ्यापैकी आहे ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये, त्याच्या खालोखाल देसाईंना सुद्धा, पण त्याच्या खालोखाल आता हर्षदला बऱ्यापैकी मतदान चांगले वाहून जाणार आहे.
हम्म, हम्म.
तीच अवस्था तुमची मल्हारपेठ विभाग असेल, ढेबेवाडी विभाग असेल, इव्हन चाफळ भाग असेल.
पण ढेबेवाडी भाग, हा. सगळं
विशेष म्हणजे जो पाटणकरांचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तिकडचा जो कोयनेचा भाग आहे किंवा इकडचा हेवाचा भाग आहे, तिथं आता स्थिती अशी दिसते की तिथे हर्षद कदम लीडवरती असल्यासारखं चित्र आहे.
कोयना भाग, हेळवाक वगैरे, हा मोरबी, हो. हा हा तशा पद्धतीच्या
हे आपल्याला हे प्रत्यक्षात मतदानानंतर किंवा रिझल्ट नंतर आपल्याला दिसणारच आहे, पण चित्र असं आहे की त्या भागामध्ये हर्षदला मतदान बऱ्यापैकी जास्त आहे.
कळेल.
तुम्ही अगदी मल्हारपेठचा विभाग बघता किंवा इव्हन तुमचा चाफळचा विभाग बघता आहे ना हर्षद कदमला तिथे.
हं, हं, हं. नाही, तुम्ही जे आता मगाशी म्हणला ना की जो नाराज गट आहे, आता जे मतांचं तुम्ही हे केलं, शिवसैनिक जो मूळ शिवसैनिक आहे ना, जो बाळासाहेब ठाकरेंना मानणारा होता, तो शिवसैनिक शंभर टक्के हर्षद कदमांनाच सहाय्यभूत ठरणार किंवा त्यांनाच हे करणार. कारण का, ज्या ज्या मनामध्ये shivsena आहे, कारण आमची बऱ्यापैकी पाटण तालुक्यातली जी जनता ती कामानिमित्तानं पुण्या मुंबईला आहे, त्याच्यामुळे तो जो एक पगडा असतो, तो जो एक विचारांचा हे असतो म्हणतो ना, तो शिवसैनिकांचा आहे. शंभर टक्के ही मदत हर्षद कदमांना होऊ शकते आणि त्याचा तोटा शंभूराज देसाईंना होऊ शकतो.
आणि दुसरी गोष्ट की सत्यजित पाटणकर निवडून येणार असा अनेक लोकांचा अंदाज आहे, त्यांनी ते तो फॉर्म्युला लाव गृहीत धरलेला आहे की नाही नाही या शंभूराज देसाईंची मतं फुटतील, पण वस्तुस्थिती मी पुन्हा पुन्हा सांगतो की तशी नाही होणार.
हम्म. हा, असा
पाटणकरांच्या बाबतीत तुम्हाला परत सांगतो की हर्षद कदमला जे माजी खासदार आहेत श्रीनिवास पाटील यांचा सपोर्ट आहे.
हम्म. पाटील, हा.
त्याचं कारण पण असं आहे की ज्या वेळेला आता लोकसभेची निवडणूक होते त्यावेळेला तुमच्या श्रीनिवास पाटलाच्या उमेदवारीला विरोध करण्याचं काम हे जगजाहीर आहे अगदी पाटणकरांनी केलं, बरोबर आहे. साहजिक आहे आता तुमचा माजी खासदारांचा सपोर्ट आहे तो हर्षद कदमला मिळणार आहे, पृथ्वीराज बाबांचा सपोर्ट आहे तो हर्षद कदमला मिळणार आहे, आणि याशिवाय अनेक छुप्या ताकदी आहेत.
हो आहे, आहे, हो. ज्या आतून त्यांना मदत करतायत.
दुसरी वैशिष्ट्य असं आहे की उद्धव ह्या तुमच्या गद्दारीमुळे उद्धव ठाकरेंनी ताकद लावलेली आहे की आमचा उमेदवार निवडून आले पाहिजे, कारण शंभूराज देसाईविषयी त्या साहजिक आहे त्यांचा राग आहे, कारण ह्या फुटाफुटीच्या ह्याच्यामध्ये शंभूराज देसाई यांचा नंबर आणि त्या बापूंचा नंबर लागतोय, त्याच्यानंतर आमचे कोरेगावचे हे महेश शिंदे, म्हणजे साहजिक आहे त्यांच्याविषयी राग आहे, त्यामुळे उद्धव ठाकरे गटाने ताकद लावलेली आहे हर्षद कदमच्या मागे.
हा, बरोबर. राग आहे, राग आहे, हो. पहिला नंबर लागतो. हम्म.
या सर्वाचा जर एकंदरीत विचार करता तर अशी शक्यता सुद्धा आहे की ह्या ज्या शक्यता लोकांनी व्यक्त केल्या सत्यजित पाटणकरांच्या बाबतीत किंवा देसाईच्या बाबतीत, शेवटी मतदार मतदारांचा कौल आहे.
देसाई. हो.
देसाई गट अर्धा अर्धा आहे, पाटणकर देसाई पाटण देसाई शंभूराज देसाईची मतं कमी झाली जरूर आहे, पण ती एवढी कमी झाली नाही की ते त्यांना पराभवाच्या दिशेने नेतील, तसंही ठामपणे आपण सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
पण माझा तर अंदाज आहे की या दोघांमध्ये कोणीतरी अगदी लागू शकतं, हर्षद कदम किंवा शंभूराज देसाई.
किंवा हे दोघांचे चक्कर आहे ते भेदण्याची ताकद हर्षदमध्ये आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, शंभर टक्के आहे. लोकांची सहानुभूती पण आहे.
हा.
आपण अनुभवतोय आता तुम्ही ज्यावेळी आपण आढावा घेतो मतदारसंघाचा त्यावेळी आपण एवढंच म्हणू शकतो की आता हा अंदाज आहे.
आपण हा आढावा घेतो. हो.
यश कोणाला मिळते हे लवकरच लोकांच्या समोर येईल, पण जे वाटतंय ते आपण इथे आज मांडलेलं आहे.
समोर येईल.
आणखीन आपण यावरती सविस्तर बोलणार आहोत. तुमच्या ता पाटण तालुका मतदारसंघातील जे भाग आहेत, जसे की तारळे बाग आहे, चाफळ बाग आहे, मल्हारपेठ, कोयना आणि ढेबेवाडी बाग आहे, या भागामधला कल नेमका कुठे आहे हे आपण याच्यावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. मग कोणी आघाडी घेतली प्रचारात, कोणाच्या विषयी आता लाट आहे, याविषयी आपण सविस्तर पुढच्या भागात बोलणार आहोत. तुर्तास आपण इथेच थांबूया. नमस्ते.